जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. शेतकरी आत्महत्या करतोय. अरे या सरकारला करायचं काय? खाली मुंडकावरी पाय. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान,
आयुष्याच्या कुरुक्षेत्रात अगणित संघर्ष, अपमान आणि पराभवाचे चटके खाऊन इथपर्यंत आलोय आम्ही. आणि
जय जवान जय किसान. अरे शेतकरी आत्महत्या.
जय जवान जय किसान असं म्हणत संतप्त शेतकऱ्यानं तहसीलदारांची गाडी फोडली. नांदेडच्या मुदखेड तहसील कार्यालयासमोरील प्रकार. शेतकरी आत्महत्या करतोय आणि अधिकारी मलिदा खातोय असं म्हणत शेतकऱ्याचा आक्रोश. शेतकऱ्यांचे पैसे पडले नाहीत अजून, शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेली आहे. फावड्यानं गाडी फोडताना शेतकऱ्यानं व्यक्त केल्या भावना. शेतकऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती. लोकनायक न्यूज करिता मनोज मनपूर्वे, nanded.
एखाद्या गावात जाऊन तुम्हाला पैसे पडले का म्हणून सर्वसामान्य शेतकरी जेव्हा टॅक्स भरतो तेव्हा तुम्ही अधिकारी लोक, तेव्हा तुमचे अधिकारी लोकांचे पगारी होतात. तुम्हाला जाणीव असायला पाहिजे या गोष्टीची. काय व्हायचे ते होऊ द्या. आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची फोडतो. फासावर चढायला तयार आहे शेतकऱ्यासाठी. काय लावलंय तुम्ही? आमची दिवाळी अंधारात गेली. होतं ते नव्हतं झालं, सर्व सोयाबीन गेलं. आणि मस्त मजेशीर बसून तुम्ही खुर्चीवर येऊन मस्त पगारी काढता शेतकऱ्याचे. कुठल्याही आम्ही घेणार नाही. काय फाशी जरी झाली तरी मी भगतसिंगासारखी तयार आहे ते फाशी घ्यायला. पण शेतकरी आज कवडी मोल झाला. शेतकरी कवडी मोल.
Loknayak news.